नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने तांदळाचे खिची पापड बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे. कोणीही घरातील काम करता करता सहजही तुम्ही पापड बनवू शकता. अजिबात कुठेही चुकणार नाही. पहिल्यांदा जर बनवणार असाल तरीही पहिल्या फेरीतच तुमचे हे छान खुसखुशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे खिशी पापड बनतील. तर ह्यासाठी कोणतीही पूर्वतयारी जरी नसली तरी तुम्ही ऐनवेळी हे खुसखुशीत असे 4 ते 5 पट फुलणारे खिची पापड बनवू शकता. तर रेसिपी अतिशय सोपी, आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तसेच चॅनेलवर बऱ्याच वाळवणाच्या रेसिपी अपलोड झालेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याही नक्की पहा आणि रेसिपी प्लीज एकदा ट्राय करून पहा. तर त्यासाठी आता आपण साहित्य पाहूया. तर इथे तांदळाचे पीठ घेतले आहे, एका भांड्याने हे पूर्ण एक भांडं घेतलेले आहे. तर हे तांदळाचे पीठ अर्धा किलो आहे. तसेच तांदळाचे पीठ कसे बनवले तर रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जर रेशनिंगचा तांदूळ नसेल तर कोणताही जुना जाड तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली किंवा हवेवर तुम्ही एक दिवस वाळवून घ्या आणि बारीक आपण जसे भाकरीला पीठ दळून आणतो तशी बारीक दळून आणायची आहे. तर ही ते तांदळाचे पीठ तुम्ही कितीही घ्या, पण एका कोणत्याही भांड्याचे प्रमाण ठेवा. जर इथे एक भांडे मी पीठ घेतले तर एक भांडे पाणी घेतलेले आहे. तर अर्धा किलोचे हे खिची पापड आहे, त्यासाठी 1.5 चमचा मीठ टाकलेले आहे, पापडखार 1 चमचा. ह्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. जिरे घेतलेले आहे अर्धा लहान चमचा, तीळ घेतले आहेत 1 मोठा चमचा. तसेच हे 2 लहान चमचे तेल घातलेले आहे. नाही वापरले तरी चालेल, पण ह्याने उकड छान निघेल, खिची छान निघते. तर ह्या पाण्याला छान दणदणीत उकळी आल्यानंतर हे पाणी थोडे थोडे करून ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने मिक्स करू नका, पाणी उकळते गरम आहे, हाताला चटके बसतील. तर अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला ह्या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे जर तांदळाचे पीठ जर जुने असेल तर पाणी थोडे जरा जास्त लागू शकते, म्हणून पुन्हा एकदा अर्धा कप तुम्ही इथे पाणी उकळून ह्यामध्ये मिक्स करू शकता. पण हे पीठ ताजे होते, त्याच्यामुळे जेवढे पीठ तेवढेच पाणी वापरून हे पीठ आपण छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. आणि हे पीठ आपल्याला 10 मिनटं असे ठेवायचे आहे, तोपर्यंत तुम्ही घरातील बारीक सारीक कामही करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता 10 ते 15 मिनिटांनी पीठ चेक करायचे आहे. पीठ अजून गरमच आहे का नाही, आला पिठाला छान दणदणीत वाफ लागलेली आहे. तर हे सर्व पीठ एका प्लॅस्टिक बॅगमध्ये काढून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इथे प्लॅस्टिक बॅग वापरायची नसेल तर कोणताही कॉटनचा कपडा इथे तुम्ही ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्यामध्येही पीठ घालून हे पीठ आपल्याला 4 ते 5 मिनटं छान मऊसूत असे मळून घ्यायचे आहे. कारण आपण तांदळाच्या पिठामध्ये फक्त उकळते पाणी टाकून त्याला एक वाफ काढली होती, पीठ छान मळून घेतले नव्हते. तर अशा प्रकारे जर पीठ गरम असेल तर बेलण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मळून घेणे. जर तुम्ही कॉटनचा कपडा वापरणार असाल तेव्हाही तुम्ही अशा प्रकारे पीठ छान मळून घ्यायचे आहे. तर हे पीठ आपल्याला छान पाहू शकता मळून घेतल्यानंतर एक पीठ छान एकजीव करून झाल्यानंतर हे पीठ एका भांड्यामध्ये काढूया. तर ह्यासाठी कोणतीही आपल्याला मेहनत लागत नाही, फक्त हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे जेवढे तुम्ही हे पीठ मळून घ्याल तितके पीठ छान मऊसूद बनते. तर इथे पाहू शकता इथे आपण अजिबात प्लॅस्टिक बॅगेला तेल लावलेले नव्हते तरी पण पीठ अजिबात चिकटले नाही. तर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत मध्यम आकारात आणि असे मेंदूवड्या जसा करतो तसे त्याप्रमाणे हे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत ह्या पिठाचे. तर ह्या सर्व पिठाचे अशा प्रकारे मी उंडे बनवून घेऊन घेतलेले आहे. तर कढईमध्ये पाणी ठेवलेले आहे उकळायला आणि चाळण ठेवलेली आहे जे आपण वड्या उकळतो ती. तर ह्या चाळणीला मी 1 ते 2 थेंब छान तेल लावून घेतलेले आहेत आणि हे सर्व तांदळाचे पीठ ह्यावर ठेवून आपल्याला झाकण ठेवून लो टू मीडियम आचेवर हे पीठ 20 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही घरातील लहान मोठी दुसरी कामे करून घेऊ शकता. तरी 20 मिनिटांत दाखवते. पाहू शकता हे पीठ आपले छान चकचकीत असे दिसत आहे, म्हणजे आपले हे पीठ शिजलेले आहे. तर पुन्हा एकदा प्लॅस्टिक बॅगमध्ये थोडे अर्धवट पीठ घेतलेले आहे, बाकीचे पीठ तसेच झाकून ठेवायचे आहे. तर इथेही तुम्ही ओला कापड घेतला तरीही चालेल, पण मी पुन्हा त्याच बॅगेमध्ये हे सर्व पीठ टाकून छान लोण्यासारखे मऊ असे होईपर्यंत मळून घेणार आहे. पीठ अतिशय गरम आहे म्हणून बेलण्याच्या सहाय्याने मळून घेत आहे. ह्या वेळेला तुम्ही छान पीठ मळून घ्या, कारण ह्या स्टेजला जेव्हा तुम्ही हे पीठ मळता त्यावेळेला आपले पापड अतिशय हलके फुलके खुसखुशीत असे बनतात. तर इथे पाहू शकता आपले हे छान पीठ 4 ते 5 मिनटं पुन्हा एकदा मळून घेतलेले आहे. तर हे पीठ आता पापड करण्यासाठी तयार आहे. तर ह्यातील थोडे पीठ मी काढून घेतले आणि बाकीचे पीठ झाकून ठेवलेले आहे आणि बाकीचे जे पीठ आहे तसेच चाळणीमध्ये झाकून ठेवले जेणेकरून ते तसेच गरम राहील. इथे पीठ कोमट आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे एक रोल करून घ्यायचा आहे आणि तो कसा कट करायचा सोप्या पद्धतीने तेही दाखवते. तर एका बोटाला अशा प्रकारे दोरा बांधून तो आपल्याला खेचून घ्यायचा आहे, दोन्ही टोकं एकत्र करून छान ह्याच्या लाट्या पडतात. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही ह्या लाट्या तयार करा. जर तुम्ही सुरीने कट करणार असाल तर लाट्या चपट्या बनतात किंवा सुरीला चिकटतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही ह्या लाट्या कट केल्या तर पुन्हा एकदा ह्याला मळण्याची किंवा गोळे बनवण्याची गरज नाही. तर तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. तर अशा प्रकारे पाहू शकता आपण गोल करून फिरवतो, पण अशा जर लाट्या केल्या तर नुसत्या प्रेस करायच्या आहेत आणि पिठाला कुठेही क्रॅक गेले नाहीत. तर आपले पीठ छान शिजलेले आहे असे समजावे. तर इथे मी तुम्हाला 1 ते 2 पद्धती दाखवते कशा पापड लाटायचा आहे. तर प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे, तर दोन्ही शीटच्यामध्ये पापड ठेवून हाताने सुरुवातीला दाबून घ्यायचा आहे हलका आणि बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अतिशय पातळ असा पापड लाटला जात आहे, कुठेही क्रॅक गेलेली नाही आहे. तर ह्या पापड लाटण्यासाठी छान क्वालिटीची तुम्ही प्लॅस्टिक बॅग घ्या. तर अशा प्रकारे पाहू शकता, दुसरी एक पद्धत दाखवते, प्लेटने प्रेस करून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे अर्धवट हा पापड तयार होतो, त्यामुळे लाटण्यासाठी सोयीचा जातो. तर इथे पाहू शकता प्लेटने दाबल्यामुळे अर्धा आपला पापड लाटला गेलेला आहे, अर्धा आपण ह्या बेलण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचा आहे. कारण बेलण्याने लाटला तर पापड छान पातळ असा लाटला गेला जातो. तर इथे पाहू शकता प्लॅस्टिक शीटला आपला पापड अजिबात चिटकत नाही, कारण आपली उकड छान निघालेली आहे आणि आपण कोणत्याही प्रकारे तेल वापरले नाही आहे. तर तुम्हाला पापड मशीनमध्येही पापड करून दावते. तर इथे पाहू शकता 2 शीटमध्ये लाटी ठेवून ती पापड मशीनने दाबलेली आहे. तर इथे पाहू शकता पापड मशीनने बऱ्याच वेळेला पापड जाडच राहतो, तर पुन्हा एकदा त्याला लाटण्याची गरज लागते. तरीसुद्धा प्लेटने दाबून किंवा मशीनवर जर तुम्ही अर्धवट पापड करून घेतले आणि पुन्हा एकदा बेलण्याने जर लाटले तर आपले पापड लवकर झटपट असे तयार होतात. तर अशा प्रकारे सहज रिमूव्ह होत आहेत, प्लॅस्टिक शीटपासून अजिबात तुटत नाही, कुठेही क्रॅक गेलेले नाहीत. तर हे एका प्लॅस्टिक शीटवर आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि हे एका दिवसात फॅनखाली घरातल्या घरात अतिशय छान वाळतात. पण स्टोअर करण्यापूर्वी नक्की ते उन्हामध्ये 2 ते 3 तास तुम्ही वाळवून घ्या, जेणेकरून ते वर्ष 2 वर्ष छान टिकतील. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे प्लॅस्टिक शीट ठेवून आपल्याला पापड शीटपासून सोडून घ्यायचे आहे. तर ही पद्धत अतिशय सोपी आहे, नक्की हे पापड करून पहा. सर्व पापड करून झालेले आहेत. तर हे एक पूर्ण दिवस आणि एक रात्र छान वाळतात आणि वरची जेव्हा साईडच्या कडा वरत्या सुकून वरती येतील तेव्हा अशा प्रकारे पापड आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर हे पापड एक दिवस व एक रात्रीत अतिशय छान वाळतात. दुसऱ्या दिवशी 2 तासाचे जरी ऊन दावले तरी छान कडकडीत हे पापड आपले तयार झालेले आहे. पण स्टोअर करण्यापूर्वी नक्की 2 ते 3 तासाचे कडकडीत ऊन ह्या पापडांना दाखवा, जेणेकरून ते वर्ष 2 वर्ष टिकतील. तर इथे पाहू शकता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर हे पापड आपण तळून घेत आहे. तर हे पापड 4 ते 5 पट छान फुलत आहेत. रेसिपी प्लीज एकदा ट्राय करा आणि आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. तर ह्या आपल्या साध्या सोप्या वाळवणाच्या रेसिपी चॅनलवर अपलोड झाले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की चेक करा. तर इथे पाहू शकता कोणतीही अतिरिक्त मेहनत न घेता 4 ते 5 पट फुलणारे खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे तांदळाचे खिची पापड तयार आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडासा मोठा होता पण सविस्तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.